नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या अनुयायांच्या समवेत चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. त्यानंतर ताबडतोब म्हणजेच सोळा दिवसातच एकोणतीस ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यावेळच्या मध्यवर्ती सरकारने ज्या लोकांनी धर्मांतर केले व बौद्ध धर्माचा स्वीकार केला अशा लोकांना अनुसूचित जातीमधून ज्या मिळणाऱ्या सवलती या काढून घेतलेल्या होत्या आणि आरक्षणाच्या विरुद्ध उचललेले हे पा पहिले पाऊल होते. सध्या संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद असल्याने ते फायदे मिळण्याकरता आपल्याला संघर्षण आंदोलने करावी लागत आहेत, परंतु समानता या नावाखाली आरक्षण संविधानामधून हद्दपार केले गेल्यास भविष्यात ही समानता राखली जाईल याची शाश्वती वाटत नाही. त्यावेळी पुन्हा आरक्षणाचा प्रश्न उद्भवल्यास त्यावेळी आरक्षणामध्ये तरतूद संविधानामधून नसेल संविधानामध्ये नसेल त्यामुळे भविष्यात येणाऱ्या पिढीला ते घातक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आरक्षण हे प्रदीर्घकाळ राहणे आवश्यक आहे आणि त्यामुळे आरक्षण बचाव करणे आपले आद्य कर्तव्य आहे.